बीडमधील massajog येथील सरपंच संतोष देशमुख हत्येतील आरोपींचे Bhiwandi connection आता समोर आले आहे. या हत्याकांडामध्ये मुख्य आरोपी sudarshan ghule त्याच्या इतर दोन साथीदारांसह तिघेही हत्याकांडानंतर अकरा डिसेंबर रोजी भिवंडीमध्ये आपल्या ओळखीच्या मित्राकडे राहायला गेले होते. मात्र भिवंडीमध्ये आश्रय मिळाला नाही. त्याच दिवशी ते तिघेही आरोपी भिवंडीहून गुजरातला पळून गेल्याची माहिती समोर आली. नेमकं काय आहे प्रकरण जाणून घेऊयात सविस्तर. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि वन इंडियामध्ये तुमचं स्वागत. सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर रोजी हत्या केल्यानंतर तिन्ही मुख्य आरोपी अकरा डिसेंबर रोजी भिवंडीतील समाजसेवक सोन्या पाटील यांच्या कार्यालयामध्ये आले होते. त्यानंतर आरोपींनी बीड येथील त्यांच्या गावाशेजारील व ओळखीचे भिवंडीत राहणारे विक्रम डोईफोडे यांची ओळख सांगितली. त्यानंतर सोन्या पाटील यांच्या कार्यालयामध्ये सोन्या पाटील यांचे बंधू जयवंत पाटीलने विक्रम डोईफोडे यांना आरोपी sudarshan ghule याचा फोटो विक्रम डोईफोडे यांना पाठवला. मात्र विक्रम डोईफोडे हे वैष्णोदेवी येथे देवदर्शनाला गेलेले होते. फोटो पाहून त्यांनी आरोपी sudarshan ghule यांना ओळखल्यानंतर देशमुख हत्येमध्ये त्यांचा समावेश असल्याच्या बातम्या समाज माध्यमांद्वारे समजला असल्याने विक्रम डोईफोडे यांनी त्यांना आसरा द्यायला नकार दिला. यानंतर तिन्ही आरोपींनी त्यांच्या गावातील ओळखीचा तरुण रवी बारगजे याचा तपास काढला. रवी हा भिवंडीतील वळपाडा येथील विक्रम डोईफोडे यांच्याच बार आणि रेस्टॉरंटमध्ये काम करत असल्याने रवी यानेही विक्रम डोईफोडे यांना कॉल करून तीनही आरोपी बारवर आले असल्याची माहिती दिली. मात्र विक्रम यांनी त्यांना राहायला देऊ नका असं सांगितल्याने तीनही आरोपी लघुशंकेचं नाव सांगून थेट तिथून पळून गेल्याची माहिती विक्रम डोईफोडे यांनी दिली आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर प्रमुख आरोपी sudarshan ghule भिवंडीत लपण्यासाठी आल्यानंतर त्यांनी सामाजिक संस्था चालवणारे सोन्या पाटील यांचं कार्यालय गाठलं. त्यानंतर या कार्यालयावर सोन्या पाटील यांचे बंधू जयवंत पाटील यांना प्रथम ते भेटले. त्यानंतर त्यांनी त्यांच्या गावाच्या शेजारी राहणारे विक्रम डोईफोडे बारचे मालक आहेत त्यांच्याबद्दल विचारणा केली. कारण sudarshan ghule यांना माहित होतं की सोन्या पाटील यांच्या संस्थेमध्ये विक्रम डोईफोडे हे काम करतात, तसंच sudarshan ghule याच्या गावचा मुलगा रवी बारगजे विक्रम डोईफोडेकडे काम करतो. त्यावेळी त्यांनी सोन्या पाटील यांच्या कार्यालयावर चौकशी केली, परंतु सोन्या पाटील यांचे बंधू जयवंत पाटील यांनी ही माहिती विक्रम डोईफोडे यांना दिली आणि त्यानंतर डोईफोडे यांचा पत्ता मिळाल्यानंतर sudarshan ghule व त्यांचे साथीदार वळपाडा येथील बारवर पोहोचले. एक ते दोन दिवस लपण्यासाठी त्यांनी मदत मागितली, परंतु त्या ठिकाणी विक्रम डोईफोडे हे बाहेर गेलेले होते आणि कामगारांनी माहिती दिल्यानंतर त्यांनी त्यांना स्पष्ट मनाई केली. त्यानंतर हे तीनही आरोपी तेथून निघून गेले. यावर भिवंडीतील सामाजिक कार्यकर्ते असलेले सोन्या पाटील यांनी या संदर्भामध्ये प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, मी अनेक वर्षांपासून बीड जिल्ह्यामध्ये समाजसेवा करतोय. माझा सचिव विक्रम डोईफोडे हा बीडचाच आहे. आमचं बीडमध्ये चांगलं काम आहे. बीडहून काही माणसं आम्हाला भेटायला आले तेव्हा सचिव हजर नव्हता, भाऊ होता. भावाकडे माझी चौकशी करून ते निघून गेले. त्यानंतर बीडमधून गुन्हे शाखेचे अधिकारी आले, त्यांनीही आमची चौकशी केली. कार्यालयात एकच जण आला होता, आम्ही भेटणार नाही असं सांगितल्यावर तो निघून गेला. जे आले होते त्यांचा फोटो काढला होता, तो फोटोही आम्ही अधिकाऱ्यांना दाखवलाय.
सोन्या पाटील यांचा भाऊ जयवंत पाटील यांनी सुद्धा यावेळी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले की सोन्या पाटील यांना भेटायला एक व्यक्ती आला होता, त्या व्यक्तीला आम्ही ओळखत नव्हतो. त्यांचं आडनाव घुले असल्याचं कळलं. तो कार्यालयामध्ये आला, त्याने आमचा सचिव विक्रम डोईफोडे याला विचारलं. मी तेवढ्यात त्याचा फोटो काढला आणि विक्रम डोईफोडे यांना पाठवला. विक्रमच्या बारमध्ये जातोय असं त्यांनी सांगितलं. तेथून ते कुठे गेले हे आम्हाला माहित नाही. सोन्या पाटील हे सामाजिक काम करत असून ते समाज कल्याण न्यासचे संस्थापक आहेत. त्यांनी बीड जिल्ह्यामध्ये अनेक सामाजिक कामं केलेली आहेत. त्यांच्याकडे विक्रम डोईफोडे हे संस्थेमध्ये सचिव म्हणून काम करतात. विक्रम यांचं गाव डोईफोडवाडी असून massajog पासून दहा ते बारा किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. त्यामुळे सुदर्शन घुले हा विक्रम डोईफोडे यांना ओळखत होता. तसंच सुदर्शन घुले याच्या गावातील मुलगा रवी हा विक्रम डोईफोडेकडे काम करत होता हे सुदर्शन घुलेला माहित होतं. परंतु सुदर्शन घुलेकडे कोणाचेही संपर्क नंबर नसल्याने त्याने सर्वप्रथम भिवंडीमध्ये दाखल झाल्यानंतर समाज कल्याण न्यासचे कार्यालय गाठले. परंतु समाज कल्याण न्यासचे संस्थापक सोन्या पाटील तिथे नव्हते. त्या ठिकाणी त्यांचे बंधू जयवंत पाटील त्यांना भेटले. त्यांनी विक्रम डोईफोडे यांचा पत्ता दिला व ही माहिती विक्रम डोईफोडे पर्यंत पोहोचवली. त्यानंतर सुदर्शन घुले हा विक्रम डोईफोडे यांच्या बिअर शॉपवर पोहोचला आणि बिअर शॉपचे मालक विक्रम डोईफोडे यांनी त्यांना मदत करायला नकार दिला. त्यानंतर ते तेथून फरार झाले. विक्रम डोईफोडे यांनी याबद्दल प्रतिक्रिया देताना सांगितलंय की बारा डिसेंबरला मुलाचा वाढदिवस असल्याने आम्ही आठ डिसेंबर रोजी वैष्णोदेवीला गेलो होतो. दहा तारखेला दर्शन घेऊन खाली आलो, मात्र माझा मोबाईल तिथे बंद होता. तिथून गोल्डन टेम्पलसाठी आम्ही निघालो. जम्मू क्रॉस केल्यावर माझा फोन चालू झाल्याने मला मेसेज येऊ लागले. त्यावेळी एक फोटो आला होता. माझ्या गावाकडचे पाहुणे आल्याचं सांगून फोटो पाठवले गेले होते. मी फोन करून सांगितलं की हा वॉन्टेड मुलगा आहे, तो आपल्याकडे का आलाय? गावाकडचं एक मोठं प्रकरण करून तो आलाय असं मला सांगण्यात आलं. पण मी सांगितलं की माझ्याकडे अशा लोकांना थारा नाही. तो वॉशरूमला जाऊन येतो असं म्हणून गेला आणि परतलाच नाही. एकंदरीत संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये अनेक खळबळजनक खुलासे होताना दिसत आहेत. आता या हत्येमध्ये अजून कोण कोण सामील आहे हे तपासादरम्यान समोर येईलच. मंडळी, यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी Oneindia Marathi ला आता सबस्क्राईब करा.